नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती हिंगणा, आवक झालेली सदुसष्ट क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली तेराशे चौसष्ट क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार चारशे तेहतीस रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली दोन हजार सातशे त्रेपन्न क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार तीनशे एकतीस, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती पारशिवनी, आवक झालेली तेराशे शहात्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सात हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती उमरखेड, आवक झालेली ऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.